नमस्कार मित्रांनो, तर आज होता मुंबई टू कोकण कोस्टल राईडचा तिसरा दिवस. आपण जाणार होतो dapoli वरून ratnagiri ला वाया गुहागर आणि त्यामध्ये आपल्याला 2 ferry लागणार होत्या. तर हा आहे त्याचा मॅप. आपण स्टार्ट करणार होतो आपली जर्नी ओम शांती बीच रिसॉर्ट dapoli वरून आणि आपण पोहोचणार होतो aarevare बीच ratnagiri ला. तर या दरम्यान आपण खूप सारे प्लेसेस एक्सप्लोअर केले होते, तर त्याची माहिती मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्लॉग नक्की पहा.
सो मित्रांनो, हा आमचा होता रूम आणि इथे आम्ही स्टे केलेला. आणि आता हा होता व्ह्यू, हा व्ह्यू आपण मिस करणार आहे. आणि हे आमचे नेबर्स होते, ते लोक उभे आहेत तिकडे आणि हा व्ह्यू आपण मिस करणार आहे. सो आता जाऊया ratnagiri ला. ratnagiri ला जाण्यासाठी आपल्याला पहिला जायचं dabholjetty पकडायची आहे आणि दाभोळ जेट्टीमधून travel करून पुढे जायचं आहे अजून गुहागर मार्गे, गणपतीपुळे मार्गे. jaigad ची एक ferry आहे, ती पण पकडायची आपल्याला. सो चालू करा आपली जर्नी. गणपती बाप्पा मोरया.
यांना विचार काकांना.
आता उलटं दाखवतोय,
काका, दाभोळला जायला
असं जायचं ना.
इकडून ना?
नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे ratnagiri ला आणि ratnagiri ला जाताना आपल्याला 2 जेट्टीज लागणार आहेत. त्या जेट्टी थ्रू जो एक्सपिरियन्स असणार आहे तो एकदम अमेझिंग असेल असं मला वाटतंय, अपेक्षा करतो, कारण की काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळेल या कोस्टल रोडवरती आणि मजा येईल. ओव्हरऑल टोटल आज आपण पूर्ण फिरणार आहे ratnagiri मध्ये, थोडं गुहागरमध्ये फिरणार आहे आणि तिकडच्या काही प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहे आणि नंतर मग डायरेक्ट जाऊन आपण हॉटेलमध्ये थांबणार आहे. सो ओव्हरऑल आपला चांगला एक्सपिरियन्स असेल आज असा आशा करतो. आणि आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचतोय दाभोळ जेट्टीला. 8:15ची ferry आहे, 8:04 झालेत, 8 वाजले, सॉरी 8 वाजलेत, अजून 15 मिनटं आहेत. सो अजून 300 मीटरवरती दाखवत आहे. सो आपण पोहोचलो आहे ऑन टाईम. आता पुढे बघूया की आपल्याला ferry मिळते का. मिळेलच, कारण की 8:15ची आहे, इझिली मिळून जाईल. ओके, तर आपण टायमावर आलो आहे.
तिकीट घ्यायला लागेल ना? बघ तिकीट विचार किती आहे.
तर हे आहे ferry चं टाइम टेबल. तुम्हाला हे टाइम टेबल ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तर तुम्ही तिकडे पण चेक करू शकता.
मित्रांनो, आता आपण आलो इथे जट्टीमध्ये. मी चुकून विसरलो व्हिडिओ काढायला गोप्रोमधून, पण प्रतीक्षाने शूट केलं आहे, सो ते तुम्ही बघितलं असेलच. ही ferry हार्डली 2 मिनिटाचीच आहे, म्हणजे इथून आपण 2-1 मिनिटामध्ये त्या हाईटला पोहोचू. दाभोळवरून कुठेही
धोपावे.
धोपावेला. आपण धोपावेला पोहोचू 2-3 मिनिटामध्ये. मग तिथे काहीतरी नाश्ता करू आणि मग नाश्ता करून झाल्यानंतर, गाडी चढत नाही आहे का, <laughs> नाश्ता करून झाल्यानंतर पुढची जर्नी करू. मित्रांनो, आपण आता पोहोचतोय धोपावेला, dhopavejetty. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे व्याडेश्वर मंदिराकडे. हा, तर मित्रांनो 350 मीटर बाकी आहे फक्त. एका मिनिटात आपण पोहोचू व्याडेश्वर मंदिराकडे. व्याडेश्वर टेम्पल म्हणजे आपण टाकलेलं आहे. आणि रोड चांगला आहे, वळणावळणाचा रोड आहे बराचसा, आणि मध्ये पॅचेस पण आहेत थोडेफार, पण ठीक आहे, that is manageable. 130 metre दाखवत आहे. एंट्री कुठून आहे? तर मित्रांनो, आम्ही आलो आहे व्याडेश्वर देवस्थानाच्या इथे.
या मंदिराबद्दल सांगायला झालं तर तुम्हाला माहितीच आहे की परशुरामांनी कोकणाची निर्मिती केली आणि त्यांनी काही ऋषींना तिकडे स्थायिक होण्यासाठी सांगितले. त्यामधील व्याधी ऋषींनी शंकराची पिंड या जागी स्थापन केली. या प्रकारे या मंदिराला व्याडेश्वर मंदिर असे नाव देण्यात आले. हे मंदिर खूपच सुंदर आहे. या मंदिराच्या मुख्य पिंडीपासून 3 तुकडे तयार झाले आणि ते त्या ठिकाणी स्थापन करण्यात आले. ही तिन्ही शिवलिंगे गुहागर या ठिकाणीच आहेत. तर तुम्ही व्याडेश्वर मंदिराला भेट देत असाल तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा जाऊन या.
व्याडेश्वर मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आपण निघालो तवसालच्या रस्त्याला जायला आणि आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन होतं bamanghal.
तर मित्रांनो, इथे एक लेफ्ट येतो आणि एक सरळ रस्ता जातो. आपला सरळ जायचं आहे. लेफ्ट साईडला hedvi गणपती आहे, तिथे आपण जाणार आहे नंतर. आपल्या रूटला hedvi गणपती लागतं. हे bamanghal थोडं 1-1.5 किलोमीटर आतमध्ये आहे. तर आपण पहिले बामणघरला जाऊन येऊया आणि मग तिथून मग पाठी याच रूटने आपल्याला रिटर्न यायचं आहे आणि मग आपण hedvi गणपतीला जाणार आणि मग आपला जो तवसालचा जेट्टी आहे तिकडे जाणार आणि मध्ये आपल्याला अजून एक ब्रिज लागेल, तर तोही आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. नारळाच्या बागा तर बघायला मिळतात. इकडे एक मंदिर सुद्धा आहे वाटतं, छोटंसं असं कौलारू मंदिर आहे सुंदर असं. आणि हा ऑफ रोडचा रस्ता, वाव. इथे आपल्याला हा व्ह्यू बघायला मिळेलच. Oh shit, oh my freaking view. हा जो व्ह्यू आहे ना, एक नंबर आहे. पुढे जाऊया. मंदिर पण आहे ते, ह्याच्या पाठीत लावाय का?
आत गेलो तेव्हा समजलं हे तर शंकराचंच मंदिर आहे आणि या मंदिराचं नाव होतं उमाशंकर देवस्थान आणि हे मंदिर बांधलं होतं अहिल्याबाई होळकर यांनी. तर बाहेर बरंच ऊन होतं, तर आम्ही मंदिराच्या आतमधूनच droneshot घेण्याचा निर्णय घेतला. येथे डोंगरातील कातळ्याला 20 ते 25 फूट लांबीची चीर पडली आहे, त्यालाच घळ असे म्हणतात. वरून दोन्ही बाजूला दिसणाऱ्या कातळ्याखाली सुमारे 6 फूट लांब आणि 2 फूट रुंद आणि 4 फूट उंच अशी कपारी आहे. उधाणाच्या भरतीच्या वेळेस मोठ्या लाटांचे पाणी वेगाने या घळीत शिरते. हा वेग इतका असतो की निमुळत्या घळीमधून ते पाणी 30 ते 40 फूट उंचावर उडते.
एक व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो आहे जो आम्हाला ऑनलाईन मिळाला.
तर मित्रांनो, आपलं bamanghal झालेलं आहे. थोडं रिस्की आहे इथं पुढे जाणं आणि आमचे शूज वगैरे घातलेले, त्यामुळे एवढं पुढे नाही गेलो आम्ही. आम्ही droneshot काढले इकडे, ते तुम्ही बघितलेच असाल. आता आम्ही पुढे चाललो आहे, dashabhujaganesh मंदिर आहे इथे, तिकडे चाललो आहे. हा बघा, हा राईट घ्यायचा आपल्याला. इथून सरळ आलेलो आपण आणि सरळ गेलेलो. पंचक्रोशी अक्कलकोट स्वामी समर्थांचा मठ आहे हा, स्वामींचा मठ आहे इथे. जर तुम्ही स्वामीचे भक्त असाल तर म्हणा श्री स्वामी समर्थ आणि कमेंट करा श्री स्वामी समर्थ म्हणून. हा, आपल्याला जायचं आहे hedvi दशभुज मंदिराकडे. ओके, तर मित्रांनो, कसा वाटतोय ब्लॉग? मजा येते ना कोकणच्या ब्लॉगमध्ये? आलीच पाहिजे आणि शेवटपर्यंत बघा. खूप सारे व्हिडिओज, अमेझिंग व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, त्याच्याबद्दलची माहिती बघायला मिळेल, कसं जायचं आहे, काय कुठे काय आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये मिळेल. सो कुठेही न जाता पूर्णपणे हा ब्लॉग बघा. तर मित्रांनो, आपण आलो इथे दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान hedvi. इथे पार्किंग दिसते आपल्याला, एक पार्किंगची जागा आहे, तर इथे आपल्याला गाडी पार्क करायला लागेल.
मित्रांनो, इथे मंदिराच्या समोर पण पार्किंग आहे. हा जो रोड आहे, आम्ही इथे bike पार्क केले. हा रोड असा फिरून वरतीच येतो. आम्हाला माहीत नव्हतं इथे पार्किंग आहे, तुम्हाला एवढं चढून यायची गरज नाही. सो तुम्ही तिथे पार्किंग करू शकता, बट tawsal ला जाण्यासाठी सरळ रोड आहे. तर आता आम्ही तिथूनच निघू सरळ. हिरव्यागार जंगलात टेकडीवर बांधलेले हे एक सुंदर मंदिर आहे. बुद्धीचा स्वामी गणेशाची इथे स्थापना केलेली आहे. गणपतीची मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण असून 10 हाताची आहे. गणपतीच्या डाव्या मांडीवरती लक्ष्मी विराजमान आहे. दशभुज असलेली अशी ही गणपतीची मूर्ती आपणास इथेच पाहावयास मिळते.
तर मित्रांनो, आपला हेदवीचा dashabhujaganesh मंदिर कंप्लीट झालेला आहे. आपण तिकडे जाऊन आलेलो आहे आणि सुंदर गणपती होता. तिकडे फोटो अलाउड नव्हता, त्यामुळे आपल्याला आतमधले फोटोज जास्त काढायला भेटले नाही. आता आपण चाललो आहे जेट्टीवरती, tawsal जेट्टीवरती. त्या अगोदर एक ब्रिज लागेल, खूप सुंदर ब्रिज असं मी ऐकलं आहे. सो तिकडे काही आपल्याला व्हिडिओज काढायला भेटले तर व्हिडिओज काढू, नाहीतर डायरेक्ट आपण tawsal जेट्टीला जाऊ आणि tawsal जेट्टीवरून आपण जाणार आहे पुढे jaigad ला आणि मग jaigad वरून आपण पुढे जाणार आहे गणपतीपुळे मार्गे ratnagiri ला. हा येईल Rohile beach, Rohile bridge. So Rohile bridge पण खूप बघण्यासारखं आहे असं मी ऐकलं आहे. आता बघूया तेवढी आपली एक्सपेक्टेशन पूर्ण करते रोहिले ब्रिज. तर मी ऐकलं आहे बरंच की चांगला ब्रिज आहे, व्हिडिओज वगैरे काढू शकतो तिकडे चांगले. आणि हा वेडा वाकड्या वाहनांचा रस्ता 200 मीटरवरती आहे आणि I guess हा चालू झालेला आहे रोहिले ब्रिज. ओ भाई साहब, लोक थांबले तिथे. नाईस, खूपच खूपच सुंदर आहे.
मस्तच आहे. या साईडला बघ.
कुठे
या साईडला.
ते पण सही आहे. ठीक होतं.
ब्रिज खूप सुंदर होता. तर या दादांनी आपले फोटो काढले आणि मग आपण त्यांच्या फॅमिलीबरोबर असा एक droneshot घेतला.
Thank you.
तुम्ही करा विजिट परत. तुमच्याकडे पण चांगलं लोकेशन आतमध्ये बर्ड मध्ये.
हा, आम्ही एकदा आलेलो.
परत या.
हा.
तर मित्रांनो, 12:40ची आहे ferry tawsal वरून आणि आम्हाला इथून 5 मिनटं दाखवत आहे आणि 35 झाले. कट टू कट पोचतोय आपण. बघूया आपल्याला मिळते का ferry 12:40ची. होपफुली जर मिळाली तर बरं होईल, नाही तर मग आपल्याला डायरेक्ट 2 वाजताची ferry आहे. तिकीट काढायला लागेल ना इथून तिकीट. तर मित्रांनो, आम्ही त्या ferry ने आलेलो tawsal वरून इथे jaigad ला आलो. हल्ली किती 10 मिनटं लागली ना आपल्याला?
हा, 10 मिनिटं पण नाही, 7-8 मिनिटं.
हां, 7-8 मिनटं लागली. सो आता इथे आलो आहे आपण jaigad ला. टाईम झाला आहे 1:10. आता आपण चाललो आहे गणपती मंदिराकडे. jaigad चं एक गणेश मंदिर आहे, तर तिकडे चाललो आहे. तर तिकडे जाऊन मग आपण त्याच्यामध्ये आपल्याला एक बघूया जेवणाचा स्पॉट बघूया आणि जेवूया आणि मग गणेश मंदिरला जाऊया. सो आता आपण एक का कोणतरी स्पॉट बघूया जेवायचा आणि मग तिथून मग पुढे जाऊया. सो चलो.
बराच वेळ travel केला तरी आपल्याला जेवणाचा स्पॉट काही मिळत नव्हता. थोड्या वेळानंतर आपल्याला जय विनायक गणेश मंदिर दिसलं. मग आपला मोर्चा आपण तिकडे वळवला.
इथूनच आहे ना?
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहे जय विनायक मंदिर jaigad च्या इथे. तर इथून एंट्रन्स आहे. हे मंदिर जिंदाल इंडस्ट्रीच्या प्रॉपर्टीमध्ये येतं. I think त्या लोकांनीच हे मेंटेन वगैरे केलेलं आहे. सो इथे खूपच भारी आहे. हा रोड पण तुम्ही बघू शकता, खूपच भारी वाटतोय. आणि आम्ही चाललो आहे, बरंच दमलो आहे कारण की आणि टॅनिंग तर एवढं झालं तर विचारू नका आणि <laughs> एक्झॉस्ट पण झालं खूपच. पण आता ठीक आहे, असे एक्सप्लोअर करायला मिळत आहेत तर मग काय एनर्जी परत येते, रिगेन होते. तर मित्रांनो, हे आहे मंदिर आणि I guess ते जिंदाल इंडस्ट्रीजवाले आलेले आहेत, त्यामुळे इथे हेलिकॉप्टर पण आलेलं होतं आणि ते आता टेक ऑफ करतील. आपला ड्रोन कसा टेक ऑफ करतो तसं <laughs> हेलिकॉप्टर काहीतरी टेक ऑफ करेल. आणि प्रतीक्षा चालली आहे आणि मंदिर बघा तुम्ही, खूपच भारी आहे. Must visit place in Jaigad. Jaigad ferry वरून hardly 4 किलोमीटरवरती आहे हे. जाऊ पुढे. हां,
ती पितळेची आहे का?
नमस्कार मित्रांनो, तर आपण जयगडच्या पुढे एक हॉटेल आहे स्वाद, एक मिनिट, स्वाद डायनिंग म्हणून अस्सल शाकाहारी हॉटेल आहे. इकडे आलेलो आणि इथे जेवण एक नंबर होतं. व्हेज थाळी असते पण प्रॉपर होममेड थाळी असते आणि स्वीट डिशमध्ये मोदक, आमरस वगैरे, आम्रखंड वगैरे सगळं मिळतं. सो आम्ही ते एन्जॉय केलं आणि आता आम्ही इथून निघालो आहे, aarevare बीचसाठी निघालो आहे.
aarevare बीच, समुद्र किनारा. तर मित्रांनो, अवघ्या 2 किलोमीटरवरती आहे आपला aarevare beach. Aarevare beach.
हां, I know, खूप पानसट होतं. आता फक्त 1 किलोमीटर बाकी आहे aarevare बीचला पोहोचण्यासाठी आणि हा नजारा काही वेगळाच आहे. Wow, what a beauty man, what a beauty. Aareware beach आलेला आहे आणि ब्रिज पण आलेला आहे. aarevare पूल. माझ्या नयनी नक्षत्र तारा आणि सांज तुझ्या डोळ्यात. Wow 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 wow, what beach. खूपच सुंदर आहे हा बीच. आणि शेवटी आपण पोहोचलेलो आहे आरे वारेला. आणि इथे वारे पण नाही आहे एवढं.
पानसट.
नमस्कार मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो आहे aarevare बीचवर. आपली पॅन्थर उभी आहे आणि प्रतीक्षा पण उभी आहे. आणि हा aarevare समुद्र तुम्ही बघू शकता किती सुपर्ब दिसतोय.
पत्ते का एका लाईनीत जातात बघ.
आणि प्रतीक्षा काय तर दाखवते.
पत्ते बघ कसे एका लाईनीत जातात. काय तिकडून जाते.
हो, what a observation. पाण्याचा फ्लो तसा आहे ना,
पण मग वेगवेगळे पण जाऊ शकतात, एकाच लाईनीत का जातात?
they are discipline. तो तिथून कुठून तरी एकदम फोडून येतोय ना, अशी लाईन येते. What a magic. आणि हा मॅजिकलच आहे बीच. ओ पिलियन रायडर, अह पिलियन रायडर. आणि हा आहे aarevare बीच. आता आपण इथे आपला ड्रोन उडवणार आहे आणि काही शॉर्ट्स कॅप्चर करणार. सो
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्लॉग? नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सबस्क्राईब टू my channel. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तो असणार आहे ratnagiri पासून देवगड आणि मालवणचा. तोपर्यंत stay tune to my channel.